जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज विरकरवाडीकरांचे भव्य दिव्य हिंद केसरी मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या विरकरवाडी हिंद केसरी मैदानामध्ये अनेक रती महारथी आले आहेत. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया कोणकोणते नंदी फायनलसाठी पात्र झाले आहेत ते. तर मित्रांनो, सेमी क्रमांक 1मध्ये बबलू चाचा किल्ले मच्छिंद्रगड यांचा राजा व सोनीरूप धोनी यांची गाडी फायनलसाठी पात्र झाली आहे. सेमी क्रमांक 2मध्ये गारेवाडीकरांचा सर्जा व चेंडू ही गाडी फायनलसाठी पात्र झाली आहे. तर मित्रांनो, सेमी क्रमांक 2मध्ये मोहिल शेठ डुमा यांच्या नियोजनात पाहणारा विराट देखील होता. तर मित्रांनो, विराटने देखील खूप सुंदररित्या लढत दिली होती. पण मित्रांनो, आज विराटची व जावेदभाई तांबवे यांच्या सर्जेची हार झाली आहे. तर मित्रांनो, सेमी क्रमांक 3मधून ज्या नंदीला गावठी बैलाचं देवदूत म्हणून ओळखलं जातं असा मोहिल शेठ डुमा यांचा एकादशम हिंद केसरी बकासूर व भवानी फायनलसाठी पात्र झाले आहेत. सेमी क्रमांक 4मध्ये निमगावकरांचा शंभू 6565 व भद्रा यांची गाडी फायनलसाठी पात्र झाली आहे. तर मित्रांनो, सेमी क्रमांक 4मध्ये मिलिंद शेठ पाटील यांच्या भुंगाची व किरण अप्पा यांच्या रैनाची गाडी देखील होती. पण मित्रांनो, आज कालांतराने किरण अप्पांच्या रैनाला व मिलिंद पाटील अंबरनाथ यांच्या भुंगाला थोडक्यासाठी पराभव स्वीकारावा लागला आहे. सेमी क्रमांक 5मध्ये देवापूरकरांचा हरण्या व शिकरा यांची गाडी फायनलसाठी पात्र झाली आहे. तर मित्रांनो, या सेमी क्रमांक 5मध्ये घरणिकीच्या राजाची गाडी देखील होती. मात्र कालांतराने घरणिकीच्या राजाचा पैरा असलेला राजा आज थोडा कुठेतरी कमी पडला आणि त्यामुळेच या सेमी क्रमांक 5मध्ये घरणिकीच्या राजाचा देखील पराभव झाला आहे. सेमी क्रमांक 6मधून सोन्या 2211 व माळशिरसचा लकी डॉन यांची गाडी फायनलसाठी पात्र झाली आहे. सेमी क्रमांक 6मध्ये विठ्ठल नाना बुतकर यांच्या तेजाची व गंगोतीकरांच्या निशांची गाडी देखील लागली होती. पण मित्रांनो, विठ्ठल नाना बुतकर यांच्या तेजाची आज सुट्टी थोडी लेट झाली होती आणि त्यामुळेच या सेमी क्रमांक 6मध्ये विठ्ठल नाना बुतकर यांच्या तेजाची व गंगोतीकरांच्या निशांची हार झाली आहे. सेमी क्रमांक 7मधून घुले पाटील यांच्या पक्षाची व वॉन्टेडची गाडी फायनलसाठी पात्र झाली आहे. तर मित्रांनो, अपडेट आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.